मंडळी, आपण मुंबईहून कोकणातील म्हसळा गावी श्री धावीर देव यांच्या यात्रोत्सवासाठी गेलो होतो. यात्रा झाल्यानंतर देवाचे जे काही मुखवटे आहेत ते तुम्ही आपल्या व्हिडिओ क्लिपमध्ये पुढे बघू शकता. ते आपले गौरव पोद्दार दादा यांनी त्याची विधिवत पूजा अर्चा नैवेद्य दाखवण्यात आले आणि ते पुढे मुखवटे त्यांच्याचकडे पुढे त्यांच्या फॅमिलीकडे वास्तव्याला असतात. पुढचे काय करायचं हे वर्षानुवर्ष चालू आहे परंपरा.
गौरव पोद्दार साहेब म्हसळाला आलो होतो, दादांची छान ओळख झाली आणि त्यांनी आपल्याला आवर्जून आपल्या चॅनलबद्दल आणि आपल्या चॅनलच्या ग्रोथसाठी पॉझिटिव्ह कमेंट दिलेले आहेत आणि शुभाशीर्वाद दिले आहेत. Thank you दादा, परत नक्की भेटू आपण म्हसळ्यावर. Thank you.
म्हणजे आपण या कोकण सीझनमध्ये काय पाहिलं तर आम्ही कोकणातील गावी गेलो, म्हसळा गावी गेलो. तिथे श्री धावीर देव महाराज यात्रा 2025 पाहिला. काठी नाचवणी जवळजवळ 18 गावातून काठ्या आल्या होत्या उंच उंच, त्या आपण पाहिल्या. देवाचा मानपान, देवाची पालखी, देवाला दिलेली मानवंदना ती पाहिली. म्हसळा हे सुंदर असं कोकणातलं गाव तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवलं. तसेच आपण हरिहरेश्वरला गेलो होतो, त्याचे 2 ब्लॉक आले, ब्लॉक 1 आणि ब्लॉक 2. तसेच तिकडे एका ताईची कहाणी आपण पाहिली, शून्यातून विश्व निर्माण केलं, दिव्या का सुवर्ण गणेश मंदिर आणि हिंगुळडोह साती देवी आसरा पाहिला. हे सर्व ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तुम्ही अजूनही पाहिजे तर नक्की जाऊन पहा.
मंडळी, 4 दिवसाचा म्हसळा गावाला राहून आता आम्ही परतीचा प्रवास चालू करतो. तर गावोगावी आपली प्रथा आहे, चाकरमानी आता घरी रिटर्न चालत मुंबईला. ओके, त्याच्या आधी आपल्या देवताला पाया पडण्याची प्रथा आहे, त्यानिमित्त आम्ही सुद्धा आलो आहे.
4 तास लागते तुम्हाला, 5 तास लागतात.
हे बघा, देवाला ओटी भरायला आणि पाया पडायला
हा, रोड चांगला झाला, थोडा मधल्या पॅचवर
ओटी भरली जाते.
4, 4.5, 4 तास लागले. 3.5 तासात. काल आमचा सुमित गेला ना,
हे बघा, या काकूंच्या घरी आलोय. नमस्कार.
काल आमचा सुमित गेला ना, 5ला सोडला, 12:30ला घरी पोहोचला.
चला आता ओटी भरून पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया, परतीचा प्रवास.
रविवारी सगळे लोक परत फिरले ना, रविवारी सगळे परत फिरले ना, ट्रॅफिक जाम.
चला आहोत आम्ही आहोत माणगावला आणि आपले दादा भेटले. दादा आपले सबस्क्रायबर आहेत. जरा आपलं नाव काय म्हणाला? अच्छा, वाघमारे साहेब. त्यांनी आपल्याला ओळखलं आणि आपल्याला हाक मारली आणि ते आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात, बरोबर? यूट्यूब चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ. Thank you दादा, तुम्ही विचारल्याबद्दल. परतीच्या प्रवासामध्ये आले आहोत श्री क्षेत्र बल्लाळेश्वर पाली, गणपती बाबाचं सुंदर असं मंदिर. बघा, बऱ्यापैकी गर्दी आहे. वाजले दुपारचे 2:15 2:30. यापुढे मंदिरात देवाचं दर्शन घेऊया. पालीचा बल्लाळेश्वर, सुंदर असं देवाचं दर्शन. वार आहे सोमवार आणि बऱ्यापैकी गर्दी आहे. तिथे कुठेतरी आनंद आणि अद्वैत आहेत. ते बघा, अष्टविनायकमधले 8 गणपती. ते आपले भटजी आहेत.
गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती. भक्त मंडळी पाळीच्या बल्लाळेश्वराला दर्शनाला. गणपती बाप्पा या. चला पुढे फोटो अलाउड नाहीये, तर मंडळी पुढे आपण दर्शन घेऊ. तर सुंदरसं दर्शन झालं आनंदी, मस्त मन प्रसन्न. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा आपल्याबरोबर अद्वैत सुद्धा आहे. अद्वैत गणपती बाप्पा मोरया. अद्वैतचा गणपती बाप्पा एक हसतोय. चला मंडळी भेटतो थोड्या वेळातच. अष्टविनायक सगळे आपले गणपती आणि भाविक गण. बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं स्तोत्र, अथर्व शिष्य. कोणाला पाहिजे स्क्रीनशॉट घेऊन. अष्टविनायक अथर्व शिष्य श्री गणपती विशेष. लघुरुद्र वगैरे करायचं असल्यास असं काय प्राईज आहे. पाली मस्त असं दर्शन सिद्धिविनायकाचं. सिद्धविनायक पालीचं दर्शन घेतलं, मस्त बरं वाटलं. चला तर पुढे प्रवास कंटिन्यू करूया. सिद्धिविनायक महाराज की जय. श्री पाली बल्लाळेश्वर देवताय नमः की. चला तर अशी काय बाहेर शॉप्स आहेत, स्टॉल्स आहेत. तिकडे देवाला लागणारा हार, कंठी, प्रसाद, फेण्या वगैरे घरगुती वस्तू, कुरमुरे बघा, कंदी पेढे, स्पेशल पेढे, सगळे इथे दुकानं आहेत. का आहेत भाज्या वगैरे, बिया वगैरे आहेत. हे कसे दिला नाही हा कैऱ्या? हा 20. गवारची भाजीपाला असा फ्रेश मिळतो. बिया सुद्धा आहेत पुढे. 20 रुपये वाटा. आणि बिया सुद्धा आहेत. बिया लहान आहेत, वाट्यावर आहेत. चिकू, फळं, भाज्या. आला त्या मावशीकडून नक्की खरेदी करा. पाली बल्लाळेश्वर, पाली बल्लाळेश्वर प्रसन्न. इथे गणपती बाप्पा भेटण्याच्या आधी धुड्डी विनायक गणपती बाप्पाचं दर्शन घेतात असं म्हटलं जातं. तर का याची पूर्ण माहिती सांगणारा हा माहितीपट तुम्ही आपल्या स्क्रीनवरती समोर बघू शकता. दर्शन का घ्यावं पाली बल्लाळेश्वरच्या आधी, ते इथे या चित्रपटामध्ये दाखवलं आहे चित्रात. आणि बघा तिसरा पट.
देवाचं दर्शन कसं बरं वाटलं. आता आमच्या यूट्यूब फॅमिली कोणाला जर इथे अभिषेक करायचा असेल तर कधी करू शकतो, कुठच्या वाराने, वेळ काय?
रोज सकाळी 7 ते 12 असा अभिषेकाची वेळ आहे. प्रत्यक्ष सोळ नसून मूळ मूर्तीवर अभिषेक करता येतो. ट्रस्टची एक सध्याची 300 रुपयाची एक रिसीट फाडायची आणि पूजा व्यवस्थित केली जाते.
अच्छा.
प्रत्यक्ष सहस्रार्जुन करायचं असेल तरी पण होतं, महापूजा करायची असेल तरी पण होते, प्रत्यक्षात लघुरुद्र करायची असेल तरी होतं.
आणि ह्याच्यामध्ये यजमान आणि सहपत्नी दोन्ही बसू शकतात.
अशा अनेक. हो, फक्त साडी कंपल्सरी.
अच्छा. आणि 16 आणि येताना महिलेने साडी घेऊन यायचं.
यजमानाला सोहळं इथे दिलं जातं.
ओके.
हो, वहिनी साडी नेसूनच म्हणजे.
आणि सपोज एक मुलगा असेल ज्याची मुंजी झाली असेल तो करू शकतो, असे.
हो, तो पण करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
आणि कुठच्याही दिवशी 12ही महिने.
हां, 12 महिने चालू असतं, पण विशेष उत्सवा दिवशी फक्त बंद असतं.
अच्छा.
माघ उत्सव, भाद्रपद उत्सव त्या दिवशी होत नाही धार्मिक कार्य, पण बाकी ठिकाणी अनुष्ठान असेल तरी बंद असतं, पण एरवी चालू असतं.
हां. ओके ओके ओके. तर दादा आता मला मी मुंबईचा आहे, काही जण पुण्याचं आहे, ते लांबून येणार आहेत, त्यांना ॲडव्हान्समध्ये सांगायचं सपोज आता मला एक पुढल्या आठवड्यात करायचं असेल तर मग त्यांनी कुठे संपर्क साधावा?
काय बल्लाळेश्वर देवस्थानचं ऑफिस आहे ट्रस्टचं, त्या ट्रस्टच्या ऑफिसमध्ये नंबर जरी सांगून मिळेल.
अच्छा. हां.
फेसबुकला, व्हॉट्सअपला सगळे नंबर आहेत, त्यामुळे ऑनलाईन वेबसाईट आहे, तिथे सगळी माहिती मिळू शकते.
अच्छा. तिथून ऑनलाईन पेमेंट करून नोंदणी करून करू शकतो.
हो, पेमेंट हो हो हो.
अच्छा, धन्यवाद तुम्ही दिल्या माहिती. तुम्हाला परतीच्या प्रवासाला अशी बल्लाळेश्वर दर्शन घडवलं, तुम्हाला आपल्या यूट्यूबमार्फत दर्शन होण्याचा प्रयत्न केला. आवडलं नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, छान दर्शन झालं ना? ओके. म्हणजे इथे बघा, इथे तळ आहे, जसं तुम्हाला माहिती असेल बरेच जण आपल्यापैकी त्या देवस्थानी येऊन गेले असेल आणि नेहमीच येत असतील. इथे बघा कासव दिसतंय, जरा झूम करून दाखवतो. असा काय आजूबाजूचा मंदिर परिसर. आपलं काय काय गरमागरम काय बनतंय?
वडा बनतोय.
गरमागरम वडापाव. आणि अजून काय काय आपल्याकडे? कुठची भजी आहे?
पालकची भजी आणि बटाटा भजी.
पालक भजी आणि बटाटा भजी. आणि खालापूरला आपल्या कुठे आहे विक्रांत वडापाव सेंटर?
वडापाव कोर्टच्या बाजूला आहे.
ग्रामपंचायतच्या बाजूला, बरोबर? एकदम कॉर्नरला गरम गरम वडापाव. आणि टायमिंग काय आपल्या ह्याचा स्टॉलचा?
सकाळी 8:30 ते संध्याकाळी 8:30.
आणि रविवारीचा चालू असतं सकाळी 8:30 ते रात्री 12:30, 12 तास.
हा, चालू आहे.
आणि दुपारच्या वेळेस चालू असतं ना?
हा, चालू आहे.
एक लंच टायमासाठी तासभर बंद असेल, पण कंटिन्यूस तुम्हाला मिळेल. तानाजींचा वडापाव म्हणून फेमस आहे विक्रम वडापाव सेंटर. चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून. मस्त आम्ही सर टेस्ट केलं फूड, नेहमीप्रमाणे ॲज युजल बेस्ट आहे. Thank you. होती तू?
तानाजी दादा आहे ना आमचा, त्याच्याकडचे वडापाव आम्हाला आवडतात, पण ऍक्च्युली याचं नाव आहे विक्रांत वडापाव.
हो, विक्रम वडापाव सेंटर. पण तानाजीचा वडापाव म्हटल्यानंतर कोणचं सांगेल.
आणि
आणि हे जे ग्रहस्थ, आपलं आडनाव काय म्हणालात?
आणि
भोसले.
भोसले साहेब, हे त्यांचे भाऊ आहेत. ओके, मुलगा आहे.
मुलगा मुलगा भाऊ कुठून?
अच्छा, मग तानाजी एवढे यंग आहे बघा, आम्हाला असे वाटतात. चला, आणि विशेष म्हणजे हे आपले जे वडापाव म्हणतात, भजी म्हणा, हे जे टेस्ट फूड टेस्टी लागतं त्याचं कारण काय आत्ताच मला दादा सांगत होते, बरेच जण गिऱ्हाईक म्हणतात की आम्हाला असं म्हणजे ऑइली किंवा म्हणजे खराब असं ऑइल वाटत नाही, तर पौष्टिक उत्तम ऑइलमध्ये तळलेले आहे.
आणि खासियत म्हणजे
तर कुठचं ऑइल तुम्ही वापरता? हे जेमिनी, बरोबर? बघा, प्रॉपर जेमिनी आपलं जे रिफायनरी तेल आहे खाण्यासाठी ते छानपैकी वापरतात. Thank you दादा तुमच्या या उपक्रमाबद्दल, तुम्ही त्याला माहितीबद्दल thank you.
परतीचा प्रवासामध्ये तुम्हाला असं काय देवदर्शन घडवलं. आता आम्ही आहोत खालापूरला, वाजले 4. ओके, खालापूर ग्रामपंचायतीच्या बाजूला असं काय बघा इथे वडापावचं सेंटर आहे, मस्त एकदम छान वडापाव असतो. तानाजींचा वडापाव, विक्रांत वडापाव सेंटर असं म्हणून आहे खालापूर ग्रामपंचायतच्या बाजूला. इथे आला तर नक्की घ्या, भजी आहे, वडापाव आहे, खूप छान छान असे इथे टेस्टी फूड खालापूरचं फेमस असं हे स्टॉल आहे, त्याला नक्की भेट द्या. चला मी या व्हिडिओ आता म्हणजे इथेच थांबतो. थोड्या वेळातच आम्ही तासा दीड तासाचं अंतर बाकी आहे ठाण्याला पोचायला. घरी जाऊन थोडा रेस्ट करतो. संपूर्ण तुम्हाला कोकण सिरीज कशी काय वाटली, तुम्हाला आपले जर व्हिडिओ आवडत असेल आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटतो एका नवीन एका व्हिडिओमध्ये. Thank you.
Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा गुरुदेव दत्त.
म्हणजे आज आहे वार गुरुवार आणि त्यानिमित्ताने आपण आलो आहोत रुनवाल नगर दत्तगुरूंचा मठ, स्वामी समर्थांचा मठ. इथे स्वामी समर्थ दत्तगुरूंच्या दर्शनाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज की जय. मंडळी, तुम्हाला आपला हा ब्लॉग तसेच संपूर्ण कोकण सिरीज कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती हे ब्लॉग बघितलं तर नक्की जाऊन बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन इनेबल करा. Till then bye.